तिथे देखील तिकीट मिळालं नाही अजून दोन तीन ज्यांची तिकीटं कापली जाणार आहेत मग नक्की त्यांच्यासोबत जाऊन मिळवलं तरी काय हे आपण त्यांना विचारा आपण पाहिलं असेल ज्यांना अनेक वेळा खासदार शिवसेनेने बनवलं उद्धवसाहेबांनी बनवलं एक व्यक्ती तर अशी की पाच वेळा खासदार बनवलं आणि त्यांना काल नऊ की दहा तास थांबून देखील तिकीट मिळालं नाही दुसरे आहेत दुसऱ्या एका मतदारसंघाचे तिथे देखील तिकीट मिळालं नाही अजून दोन तीन ज्यांची तिकीट कापली जाणार आहेत मग नक्की त्यांच्यासोबत जाऊन मिळवलं तरी काय जी गद्दारी करायची होती पक्षासोबत उद्धवसाहेबांच्या पाठीत जो खंजीर खुपसायचा होता तो त्यांनी खूप असला महाराष्ट्रासोबत बेईमानी केली आहे लोकांनी आणि आपण आता पाहताय की ज्यांनी त्यावेळी सांगितलं होतं की एका जरी एक जरी उमेदवार पडला तरी राजीनामा देईन त्यांना तिकीट पण आता देऊ शकत नाही आहेत हे हाल आता मिंदी गटाचे झालेले आहेत मला वाटतं पुढचे जे चाळीस गद्दार आहेत त्यांनी विचार करावा की आता विधानसभेत नक्की काय होणार कारण आता दिसायला लागलं की विकेट एक कशी पडत आहे ओ आ, अनेक ठिकाणी महाराष्ट्रात आपण पाहत असाल भाजपा असेल किंवा गट असेल किंवा राष्ट्रवादीची गद्दार गँग असेल उमेदवार मिळतच नाही आहेत म्हणजे आपण पाहत असाल मुंबईत देखील भाजपाने अजून दोनच उमेदवार जाहीर केले आहेत ते देखील मुंबई विरोधी आणि महाराष्ट्र विरोधी आपण पाहत असाल हेच आहे सगळीकडे की जास्तीत जास्त ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झालेत शिवसेनेचे तर सगळेच झालेले आहेत आणि एका बाजूला मिंदे गँग आणि भाजपा ह्यांना उमेदवार मिळत नाही आहेत एक बघण्यासारखं आहे नक्की की जिथे भ्रष्टाचारी लोक आहेत ज्यांच्यावर आरोप झाले आहेत ज्यांच्यावर केसेस होत्या त्यांच्यात बोली लागली की काय माहीत नाही पण तिथे पण अजून उमेदवार जाहीर नाही झालेत राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका